मंडळी, कुलदेवता आपल्यासाठी किती महत्त्वाची असते? तुमच्या कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुखाची भूमिका जितकी महत्त्वाची, त्याहूनही कितीतरी पट अधिक जास्त कुलदेवता महत्त्वाची. आहो, म्हणून तर जसं आपण दैनंदिन कामकाजामध्ये किंवा काहीही घरामध्ये करायचं असेल तर कुटुंब प्रमुखाचा पहिला सल्ला घेतला जातो, कुटुंब प्रमुखाला विचारलं जातं आणि मग गोष्टी केल्या जातात. तसंच घरातील प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये कुलदेवतांचं स्मरण आणि पूजन केलं जातं आणि ते व्हायलाच हवं. याच कुलदेवतेबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कुलदेवतांचं अधिष्ठान कुलधर्माच्या माध्यमातून एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत असतं. कुटुंब प्रमुखाचे अधिकार क्षेत्र, जबाबदारी त्या कुटुंबापुरतीच मर्यादित असते, तर कुलदेवतेचं कृपाछत्र, रखवाली मूळ पुरुषापासून सद्यकालीन कुटुंबियांपर्यंत सर्व कुळास लाभत असते. कुलदेवतेच्या उपासनेमुळे आधिभौतिक आणि आधिदैविक स्तरांवर सुख, समृद्धी, स्थैर्य आणि क्षेम प्राप्त होते. आपण पौराणिक कथांमधून ऐकलं आहे की मनुष्य जेव्हा जेव्हा संकटात सापडतो तेव्हा तेव्हा देवावतार घेतो. कधी विष्णू, कधी शिव, कधी गणेश, कधी सूर्य, कधी देवी असं वेगवेगळे देवता अवतार घेऊन मनुष्याचं रक्षण करत असतात. त्यानुसारच हिरण्यकश्यपूचा वध करणारे नरसिंह, रावणाचा संहार करणारे प्रभू रामचंद्र, कंसाचे पारिपत्य करणारे भगवान श्रीकृष्ण, महिषासुराचा वध करणारी आई जगदंबा, दुर्भिक्ष काळात शाक निर्मिती करून भरणपोषण करणारी shakumbhari mata असे अनेक अवतार वेळोवेळी प्राणीमात्रांच्या रक्षणासाठी देवाने घेतलेले आहेत. त्यांच्या अवतार गाथा विविध प्रांतातील मंदिरांच्या रूपाने साकार झाल्या. त्या त्या प्रांतातल्या लोकांनी त्या त्या देवता कुलदेवता म्हणून स्वीकार केल्या. मंदिरातील देवतेचे प्रतीक म्हणून घरातील देव्हाऱ्यात त्या त्या देवतेचे टाक, मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन झाल्या आणि सामूहिक स्वरूपात होणारी त्या देवतेची उपासना घरातील नित्य आणि नैमित्तिक कुळधर्मात रूपांतरित झाली. अनेक पिढ्यांपासून कुलधर्माद्वारे केली जाणारी कुलदेवतेची उपासना अखंड राहणे आणि ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणे, पुढच्या पिढीनेही ते करणे अत्यंत महत्त्वाचे असते. प्रत्येक कुटुंब प्रमुखाचे आद्य कर्तव्य असते की त्यांनी आपल्या पुढच्या पिढ्यांना आपल्या कुळधर्माविषयी संपूर्ण माहिती द्यावी. त्याचबरोबर ज्यांना आपली कुलदेवता किंवा कुळधर्म माहीत नाही त्यांनी जाणकार व्यक्तींकडून, आपल्या गोत्रजांकडून त्याविषयी माहिती करून घ्यावी. शास्त्र संकेतानुसार कुलदेवता म्हणून 3.5 शक्तिपीठस्थ देवी, कुलस्वामी म्हणून भगवान शिवशंकरांचे अवतार, तसंच काहींकडे गणपतीसुद्धा कुलदैवत असतो, तर वैष्णवांकडे विष्णू यांची उपासना केली जाते. तुलनात्मकदृष्ट्या समीप असलेल्या अवतारांपैकी एखादा अवतार आपला कुलस्वामी मानला जातो. जाणकारांकडून कुलधर्माची माहिती करून घेणं आवश्यक आहे.
कुलदेवतेच्या सेवेने, कुलदेवतेच्या कुळधर्म पालनाने घरातील अनेक समस्या दूर होतात. कुटुंबामध्ये जेव्हा विनाकारण सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडत असतं किंवा कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत नसते, नोकरी व्यवसाय व्यवस्थित चालत नसतो किंवा अचानक अशी संकटं येत असतात, तेव्हा कुलदेवतेची सेवा व्यवस्थित होते आहे की नाही हे बघणं आवश्यक असतं. मंडळी, शास्त्र असं म्हणतं की कुलदैवताचे स्थान निरंतर आपल्या जवळ असावे आणि ज्या प्रकारे आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींची सेवा करतो त्याच प्रकारे आपल्या हातून कुलदैवताची सेवा आणि मान सन्मान केला जावा. याच संकल्पनेतून कुलदैवतांच्या टाकाची निर्मिती झाली असावी. दैवी कृपा नेहमी आपल्यावर असावी हा त्या मागचा संकेत आणि त्यामुळेच घराघरात कुलदैवतांचे टाक करून पिढ्यानपिढ्या पूजले जातात. देवघरातल्या या टाकांची संख्या 5, 7, 9, 11 अशा वेगवेगळ्या आकड्यात आढळते. ती त्या कुलाची आणि दैवताची असतात. कुलदैवत टाकाच्या स्वरूपातच पूजावीत असं परंपरेनं सांगितलं जातं आणि हे सर्व धातूपासून बनलेले असतात. चांदीच्या पत्र्यावर कुलदैवताची प्रतिमा तयार केलेली असते. पंचकोनी अशा या टाकाच्या मागील बाजूला राळ किंवा लाख लावून तांब्याची पाठही बसवलेली असते. टाकांची संख्या ही नेहमी विषम असावी असं मानलं जातं. जशी ही संख्या वेगवेगळी असते अगदी तसंच विविध देवघरात विविध कुलदेवता आढळतात. असं म्हणतात की जीवन हे पंचतत्वापासून निर्माण झालेलं आहे आणि जेव्हा आपण हा इहलोक सोडून जाणार आहोत तेव्हा या पंचतत्वातच विलीन होणार आहोत आणि म्हणूनच या 5 तत्वांना टाकांचे पंचकोन समर्पित असतात. मुख्यत्वे देवघरात कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी आणि आद्य यक्षपुरुष इत्यादी दैवतांचा समावेश होतो. कुटुंबाचं कुळ नेमकं कुठलं आहे त्याप्रमाणे कुलदैवत ठरतं. महाराष्ट्राचा विचार केल्यास खंडोबा हा कुलस्वामी जवळपास प्रत्येक घरात आपल्याला दिसून येतो. महालक्ष्मी, रेणुका माता किंवा सप्तशृंगी किंवा आई भवानी अशा वेगवेगळ्या कुलस्वामिनी आपल्याला विभागून दिसून येतात. मरिआई, लक्ष्मी आई, काळी आई, जनाई, यमाई, बोलाई अशा अनेक नावांनीही देवता ओळखल्या जातात. अनेक कुळांमधून यांनाही पूजलं जातं. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव असे अनेक पुरुष देवही घरातल्या आपल्या टाकांमध्ये असतात. महाराष्ट्रात काही परिवार असे आहेत जे आपल्या पूर्वजांना टाक म्हणून देवघरात ठेवतात. चेडा, वेताळ, मुंजा अशा लोकप्रचलित दैवतांना देखील काही कुळांमध्ये देवघरात स्थान मिळते. एकंदर तुमचं कुळ, निवासाचा परिसर आणि कुळाचं उगमस्थान या सर्व घटकांचा परिणाम घरातल्या टाकांच्या रचनेवर होतो. आपल्या कुळाचे, घरच्या देवघराची, कुळधर्माची आणि परंपरांची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचे आहे. जर आपल्या देवघरातले टाक हे खंडित किंवा भग्न किंवा देवघर अपूर्ण असतील तर ही दैवतं पूजेस निषिद्ध मानली जातात.
परंपरेनुसार आपले घर परिपूर्ण असावे आणि टाक योग्य संख्येत असावे आणि एकच देवतेच्या अनेक प्रतिमा नसाव्यात. आता आपण जाणून घेऊया टाकांच्या बाबतीत. वनशंकरी किंवा बनेश्वरी, 8 हात असलेली, समोरून सिंहासनावर बसलेली ही देवी. काळूबाईबद्दल सांगायचं झालं तर फक्त मुखवटा आणि मोठा गजरा घातलेला. अन्नपूर्णा म्हणजे हातात पळी असलेली देवी. महिषासूर मर्दिनी म्हणजे 8 हात असणाऱ्या रूपातली. रेणुका माता म्हणजे मुखवटा किंवा तांदळा. एकवीरा आई म्हणजे मुखवटा, एक बाण आणि मोठे डोंगराचे निशाण. आंबेजोगाई म्हणजे मुखवटा आणि हनुवटीवर असलेला आडवा चेहरा. यल्लम्मा म्हणजे 10 हात आणि डोक्यामागे चक्र. लक्ष्मी म्हणजे मागे 2 हत्ती सोंडेने हार घालताना. ज्योतिबा म्हणजे समोरून हातात तलवार घेऊन डोक्यावर स्वार असलेला. नवनाथ म्हणजे 9 दैवता. मुंजोबा म्हणजे उभा रागीट पुरुष, एका हातात अग्नी. भैरोबा म्हणजे हातात तलवार आणि घोड्यावर स्वार. वाघजाई म्हणजे 8 भुजा असणारी वाघावर स्वार असलेली देवी. वीर म्हणजे धनुष्यबाण धारण केलेला देव. सप्तशृंगी म्हणजे 18 हात असणारी देवी. अजूनही अनेक देवता आमच्याकडून सुटल्या असण्याची शक्यता आहे. कमेंट करून आम्हाला सांगा की तुमच्या घरात कुठल्या प्रकारचे टाक आहेत आणि त्यांच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारचे निशाण आहे. पण या टाकांची निगा कशी घ्यावी हे सुद्धा आता आपण जाणून घेऊया. देवघरातले टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कपड्याने कोरडे करावेत. गंध अक्षता वाहताना कोरड्या वाहाव्यात आणि ओलं गंधही लावू नये. दूध, दही इत्यादींनी पूजा केली असल्यास त्यांना व्यवस्थित धुवावं, तेलकटपणा राहू देऊ नये. बाजारातील केमिकल अथवा साबणाचा वापर टाळावा. चिंच, लिंबू या नैसर्गिक गोष्टींचाच वापर करावा. देवघरातला दिवा टाकांपासून थोडा दूर असावा. टाक हाताळताना ते खाली पडू देऊ नयेत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरातले टाक तपासून पाहावेत. जर एखाद्या टाकात पाणी मुरत असेल तर तो टाक लवकरात लवकर बदलून घ्यावा. टाकाच्या रूपाने असणाऱ्या देवता खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यांची काळजी घ्यावी. त्यानुसार त्या देवता अनुकूल किंवा प्रतिकूल फळं देत असतात. मग मंडळी, तुमच्या घरात कोणते टाक आहेत, तुमचं कुलदैवत काय आहे, याबद्दल कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.